सरकारकडून आपल्या मागण्या मान्य करून घ्यायच्या असतील तर मेंढपाळांनी दबावगट निर्माण करणं आवश्यक आहे. त्यासाठी सर्वांनी यशवंत क्रांती संघटनेच्या माध्यमातून संघटित व्हावं असं आवाहन यशवंत क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संजय वाघमोडे यांनी केलं. इचलकरंजीजवळ तिळवणी इथं यशवंत क्रांती संघटनेच्या नामफलक अनावरण आणि मेंढपाळ मेळाव्यात ते बोलत होते. हातकणंगले तालुक्यातील तिळवणी इथं यशवंत क्रांती संघटना शाखा उद्घाटन आणि मेंढपाळ मेळावा घेण्यात आला. तिळवणी मेंढपाळांच्या वतीनं वह्या देऊन मान्यवरांचं स्वागत झालं. यावेळी बोलताना यशवंत क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संजय वाघमोडे यांनी मेंढपाळांच्या समस्या मांडल्या. यशवंत क्रांती संघटनेच्या माध्यमातून मेंढपाळांच्या तसंच पशुपालक, शेतकरी, पारंपरिक वननिवासी यांच्या विविध प्रश्नांवर शासन दरबारी आवाज उठवून अनेक मागण्या मान्य करून घेतल्या आहेत. मेंढपाळांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी संघटित होऊन लढा दिला तरच शासन सहकार्य करेल. मेंढपाळांनी आपल्या शेळ्या मेंढ्यांचं लसीकरण वेळेत करून घेणं गरजेचं आहे, असं वाघमोडे यांनी स्पष्ट केलं. कार्यक्रमाला जिल्हा उपाध्यक्ष दादासो गावडे, संघटक पिंटू गावडे, तालुका अध्यक्ष यशवंत वाकसे, भरत नाईक, सरपंच राजेश पाटील, ग्रामपंचायत सदस्य सुकुमार चव्हाण, पोलीस पाटील जगन्नाथ गायकवाड, किसन चव्हाण, रवी ठोंबरे उपस्थित होते. दरम्यान तिळवणी गावचे शाखाध्यक्ष अम्मान्ना पुजारी, उपाध्यक्ष लिंगाप्पा मसाळे, दत्ता मसाळे, राजू पुजारी, स्वप्नील बंडगर, सागर मसाळे, अजित मसाळे, सतीश पुजारी यांच्यासह कार्यकर्त्यांनी संघटनेचे उपक्रम परिसरात राबवण्याची ग्वाही दिली. यावेळी धनगर बांधव उपस्थित होते.